तो ऑपरेशन सिंधू अंतर्गत इस्रायलमधून भारतीय माघारी यायला सुरुवात झालेली आहे. tel aviv 165 भारतीय मायदेशी परतलेले आहेत. Iran आणि इस्रायलमधून 2460 भारतीयांना माघारी आणण्यात यश मिळालंय. भारतीयांना घेऊन वायुदलाचं C-17 globemaster विमान दाखल झालेलं आहे. ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराणमध्ये अडकलेल्या अनेक भारतीयांना मायदेशी परत आणलं जात आहे आणि पुन्हा एकदा ऑपरेशन सिंधू अंतर्गत इस्रायलमधून सुद्धा भारतीय माघारी आलेत. tel aviv 165 भारतीय मायदेशी परतलेत. Iran आणि इस्रायलमधून एकूण 2460 भारतीयांना माघारी आणण्यात यश आलंय. भारतीयांना घेऊन वायुदलाचं C-17 globemaster विमान दाखल झालेलं आहे. जेव्हापासून Iran Israel संघर्ष पेटलाय तेव्हापासूनच ऑपरेशन सिंधू अंतर्गत Iran आणि इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीयांना मायदेशी आणलं जात होतं आणि एकूण 2460 भारतीय या गेल्या 10 दिवसात मायदेशी परतलेले आहेत.